चंद्रपूर जिल्ह्यातील एक धक्कादायक जुनी घटना सोशल मीडियावर पुन्हा नव्याने व्हायरल होत आहे. सिंदेवाही शहरातील स्मशानभूमीत सरण रचले गेले. विधी सुरू झाले होते. इतक्यात अचानक लोक जोरजोरात ओरडत दिसेल त्या दिशेने पळू लागले. महिला आणि लहान मुलं जोरात पळत सुटली. नेमकं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेत 42 नागरिक जखमी झाले होते. ही घटना अशी की सिंदेवाही शहरातील महाकाली नगरी परिसरात राहणाऱ्या राजू मार्तंडवार यांचं निधन झालं होतं. त्यांची अंत्ययात्रा दुपारच्या वेळेस स्मशानभूमी येथे अंत्यसंस्काराकरता नेण्यात आली होती. स्मशानभूमीत सरण रचले गेले व विधी सुरू झाले होते. त्यानंतर पार्थिवाला अग्नी द्यायचा बाकी असताना अचानक मधमाशांनी हल्ला केला. स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी गेलेल्या नातेवाईक आणि इतर नागरिकांना पळता भुईथोडी झाली. यामध्ये महिला आणि लहान मुलं यांचीही पळापळ झाली होती. मधमाशांनी हल्ला केल्याने काही नातेवाईक जखमी झाले. मधमाशांचे काटे अंगाला, मांडीला, हाताला, मानेला चावा घेऊन रुतलेले होते. मधमाशांनी भरपूर जणांना चावा घेतला. मृतकाचे सरणावर रचलेले प्रेत तसेच ठेवलेले होते. सर्वांनी मिळेल तिथे आसरा घेतला व वाहने सोडून लांबवर उभे राहून लक्ष देत राहिले. स्मशानभूमीच्या परिसरात मधमाशांचा वावर सुरूच होता. या हल्ल्यात जखमी झालेल्या नागरिकांना ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरता हलवण्यात आले होते. या घटनेनंतर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार 4 वाजता करण्यात आले.